राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुर्जा. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, असं मोठ्या धाडसाने म्हणणाऱ्या एक स्वराज्याला मिळालेला एक अनमोल हिरा याच्या पराक्रमाची गाथा मी तुम्हाला सांगणार आहे. तो म्हणजे तानाजी मालुसरे. चला तर मग ऐकूया. आऊसाहेब कोंढाण्याकडे टक लावून बघत होता. आऊसाहेब आणि शिवाजी महाराज कोंढाण्याला स्वराज्यात आणण्याविषयी बोलत होते. तेवढ्यात तिथे एक धिप्पाड माणूस येतो, राजा राजा करत. त्याचं नाव तानाजी मालुसरे. तानाजी त्याच्या मुलाच्या लग्नाची पत्रिका शिवाजी महाराजांना देतो आणि म्हणतो, रायबाच्या लग्नाला त्या आशीर्वाद द्यायला यायचं बर का. शिवाजी महाराज म्हणतात, तानाजी आम्हाला यायला जमणार नाही, कारण आम्हाला कोंढाण्याच्या मोहिमेवर जायचंय. हे ऐकताच तानाजी हातातील पत्रिका फेकून देतो आणि म्हणतो, मीच जाणार कोंढाण्याच्या मोहिमेवर. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. तानाजी असं म्हणून पाचशे मावळे घेऊन गड्यावर जायला निघतो. गडा खूप उंच असतो. तानाजी त्याच्या यशवंती नावाच्या घोरपडीला दोर बांधतो आणि त्या दोराला पकडून तानाजी आणि सगळे मावळे गड्यावर चढतात. गड्याचा किल्लेदार उदयभान असतो. उदयभानकडे पंधराशे लोकांचे फौज असतात. मावळे गड्यावर पोहोचताच मावळे तलवारी काढतात आणि हर हर महादेव बोलतात आणि लढाईला सुरुवात होते. उदयभान आणि तानाजीची जोरदार लढाई होते. तेवढ्यात काय, तानाजीची ढाल तुटते. तानाजी डोक्यावरचा शेला काढून हाताला बांधून घेतो आणि परत लढाई करायला लागतो. उदयभान तानाजीला मारतो. तानाजी खाली पडतो.
तरी तानाजी जिद्दीने लढाई करायला लागतो. उदयभान तानाजी नाही तानाजी उदयभानला मारतो. उदयभान खाली पडतो. उदयभानला खाली खाली पडलेलं बघून त्याची सगळे फौज इकडे तिकडे पडायला लागते. मावळे तलवारी चालवतच राहतात आणि शेवटी मावळे गड जिंकतात आणि गडावर स्वराज्याचा झेंडा फडकवतात. शिवाजी महाराजांना ही बातमी समजते तेव्हा शिवाजी महाराज म्हणतात, गड आला पण सिंह गेला. तानाजीच्या हे तानाजी सिंहासारखे लढले म्हणून गडाला सिंहगड नाव दिले. तानाजीच्या या पराक्रमाची निशाणीच म्हणजेच सिंहगड. राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.